काहीच दिवसांपूर्वी कोल्हापुरातील कासारी नदीच्या खोऱ्यात काही मासेमारांना एक विदेशी प्रजातीचा मासा सापडला. दिसायला काहीसा वेगळा असल्याने त्यांनी तो घराजवळील टाकीच्या पाण्यात सोडला. माहिती घेतल्यानंतर त्यांना हा मासा म्हणजे सकर मासा असल्याचे लक्षात आले. या माशाबद्दल अधिकची माहिती कोल्हापुरातील शिवाजी विद्यापीठाच्या जाणकार प्राध्यापकांनी दिली आहे. कोल्हापुरातील सुनील जाधव, अनिल जाधव आणि कृष्णात सातपुते यांना मासेमारी करताना जाळ्यात हा मासा सापडला होता. दिसायला काहीसा वेगळा असल्याने आणि जिवंत जाळ्यात सापडल्यामुळे त्यांनी घराजवळील पाण्याच्या टाकीत त्याला सोडले. माशाच्या काचपेटीत ठेवला जाणारा शोभिवंत असा हा सकर मासा असल्याचे प्राध्यापक भिलावे यांनी सांगितलंय.
मुळात सकर मासा हे नाव जे पडलेलं आहे तर सक करण्याची जे आहे, शोषून घेणे जे आपण म्हणतो ना की लहान मुलं कसं दूध बाटली तर पिताना सक करतात, त्याच्यावरून त्याचं नाव पडलेलं आहे की सकर मासा. हा एक शोभवंती काचपेटीमध्ये ठेवणारा मासा आहे. मूळचे सगळेच मासे हे ॲमेझॉनच्या जंगलामध्ये आढळणार आहेत. आकाराने छोटे असतात, रंगीत असतात, माणसाला ते आवडतात म्हणून ते काचपेटीमध्ये ठेवतात. काचपेटीमध्ये आपण जर पाहिलं तर बऱ्याच वेळा सूर्यप्रकाशामुळे काचेवर सुद्धा शेवाळ तयार होतं. हे नैसर्गिकरित्या शेवाळ कमी करण्यासाठी सकर फिशेसचा बहुतांश वापर केला जातो.
दरम्यान काचपेटीत मोठे झालेले मासे जवळच्या नदी तलावांमध्ये सोडले जातात आणि असेच मासे मासेमाऱ्यांच्या जाळ्यात सापडतात, अशी ही माहिती प्राध्यापक भिलावे यांनी दिली आहे.
पण तो होतं काय कालांतरानं की सकर मासा हा हळूहळू वाढतो. काचपेटीमध्ये मोठे झालेले मासे हे माणसाला ठेवणं किंवा जो कोण मत्स्यपालन करतो तर काचपेटीमध्ये ठेवणं शक्य नसतं आणि एक प्रकारचा जीव लागलेला असतो म्हणून तो त्याला मारतही नाही आहे. असे जे सकर फिशेस असतात ते काही माणसं काय करतात, त्याला तलावामध्ये किंवा नदीमध्ये त्याला सोडून देतात. परंतु सकर माशाचा दुसऱ्या माशांवर कोणत्याही प्रकारचा विपरीत परिणाम होत नाही आहे. त्याची संकल्पना अशी आहे की एक तर प्रजननाचं फार कमी असतं, मोठ्या प्रमाणामध्ये हे मासे कधी तुम्हाला सापडणारच नाही आहे. एखाद्याच्या जाळ्यामध्ये एक दोन मासे तुम्हाला सापडतील sakar Fish, परंतु भलेही ते परदेशी मासे असू दे, स्थानिक माशांना त्याचा कोणत्याही प्रकारचा दुष्परिणाम होणार नाही आहे. कारण हे काही कार्निवोरस किंवा मत्स्यभक्षक मासे असे प्रकार नाही आहेत. हे शेवाळ खाणारे किंवा प्लवंग खाणारे मासे असतात आणि त्यांचं प्रजनन फार थोड्या प्रमाणामध्ये होत असतं. त्याच्यामुळं स्थानिक माशांनावर त्याचा विपरीत परिणाम होणे किंवा स्थानिक माशांना त्यांना खाऊन टाकण्याची प्रवृत्ती या सकर माशामध्ये आढळत नाही.
Local18साठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.